एकदा टाळी दोघांसाठी. वा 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 वा. सुरू. हा टाळ टाळ. हा ताई साहेब वा, क्या बात आहे. आमदार हरले पाहिजे. वा वा, टाळी टाळी टाळ टाळ. हा वा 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 वा. जोडी नंबर वन. वा, इसको बोलते आनंद आनंद. वा आमदार बारीक बारीक बारीक. हा जय हो. हा टाळ टाळ टाळ. वा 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 वा. आमदार धरा. हा वा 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 वा. फिरा फिरा. हा धरा धरा. हा टाळी टाळी टाळ. हा वा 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 वा. चला सुधीर भाऊ, आमच्या ताई साहेब, चला ताई साहेब चला पुढं. दमन दमन. हा येऊ दे, लाईट येऊ द्या. हा सुरू. हा सुधीर भाऊ क्या बात आहे. हा काय बात नाही, चला. हा ताई. हा हा वा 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 वा. एकदा टाळी दोघांसाठी टाळी. वा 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 वा. अलीकडे अलीकडे. हा हा सुरू. हा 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 क्या बात आहे. टाळ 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 टाळ. धरा धरा. हा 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 टाळी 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 टाळी. हा जय हो. वा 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 वा. पुढे अजून कोणाला खेळायची इकडे? हा वा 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 वा. टाळ टाळ. हा काय लाजायचं नाही. हा हा हे सुरू दीदी. असं क्या बात आहे. वा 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 वा.
अरे थोडं थांबा, ए, नाचा. हा बरं, खेळा खेळा. हा ए.